फुलवाती अंगणात सोन सकाळी सौख्य.
नको फटाक्यांचा कचरा, नको कर्णकर्कश आवाज. अंगी पाळावा मंत्र स्वच्छतेचा, राखा शुद्ध पर्यावरण. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट रीमाताई खरात व संदीप खरात मित्रमंडळ, जालना.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी.
ही दिवाळी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबासाठी उज्ज्वल जावो. या दिवाळीत देव तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश देवो. दिवाळीच्या शुभेच्छा. शुभेच्छुक राजुरी स्टील. राजुरी स्टील म्हणजे एक विश्वास, विश्वासाचे अतूट नाते म्हणजेच राजुरी स्टील, जालना, महाराष्ट्र. करू दिवाळी साजरी यंदा गोरगरिबांना मिठाई वाटून, हाच संदेश देतो तुम्हाला दिवाळी शुभेच्छांमधून. दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, जालना.